कुत्रा चावल्यावर रेबीज होऊ नये या उद्देशानं आता ठाणे महापालिकेच्या माध्यमातून भटक्या कुत्र्यांचं लसीकरण करण्याची मोहीम हाती घेण्यात येणार आहे. हे लसीकरण मोफत केलं जाणार असून केंद्राच्या संस्थेच्या माध्यमातून सध्या शहरातील भटक्या कुत्र्यांचा सर्व्हे सुरू झाला आहे. त्यानुसार एका वर्षात 5,000 भटक्या श्वानांचं लसीकरण केलं जाणार आहे. पुढील 5 वर्ष ही मोहीम सुरू राहणार असल्याची माहिती पालिकेच्या आरोग्य विभागानं दिली आहे. लसीकरणाचा खर्च हा केंद्राच्या संस्थेमार्फत केला जाणार असल्यानं त्याचा भार पालिकेवर पडणार नसल्याचंही सांगितलं जात आहे. ठाणे महापालिका हद्दीत आजच्या घडीला 25,000हून अधिक भटके श्वान असल्याची माहिती दिली जाते. तर मागील वर्षी 7,000हून अधिक भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण केलं गेलंय. तर पालिका हद्दीत भटक्या श्वानांची दहशत मागील काही वर्षात वाढल्याचं चित्र आहे. जानेवारी ते डिसेंबर 2023 या कालावधीत 13,000हून अधिक जणांना भटक्या कुत्र्यांच्या श्वानदंशाला सामोरं जावं लागलं. आजही भटक्या कुत्र्यांची दहशत शहरात दिसते. पालिकेनं आता प्रभाग समितीनिहाय श्वानांची गणना सुरू केली आहे. कळवा परिसरातून श्वान गणनेचं काम सुरू करण्यात आलं असून त्यानंतर पालिकेच्या इतर भागात टप्प्याटप्प्यानं श्वान गणना करण्यात येणार आहे. त्यानंतर 26 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत रेबीज लसीकरण मोहीम राबवली जाणार आहे. यात 5,000 भटक्या श्वानांचं लसीकरण करण्यात येणार आहे.